भीमा तुझ्या नगरीत बावळे फिरू लागले, भीमा तुझ्या नगरीत बावळे फिरू लागले. कमवलेल्या भाकरीवर हे कावळे चरू लागले.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे काळजाचा विषय. त्यांच्यासाठी काही पण आणि कधी पण करायला भीमसैनिक तयार असतात. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी त्यांना अभिवादन करण्यासाठी, त्यांच्यासमोर नतमस्तक होण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभरातून भीमसैनिक चैत्यभूमीवर जात असतात. तर त्याच ठिकाणचा सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. त्या ठिकाणी दोन आई आहेत, त्यांनी खूप सुंदर असं बाबासाहेबांचं गाणं गायले. त्यामध्ये त्यांचा आवाज आणि त्यांनी गायलेलं गाणं खूपच सुंदर आहे. एकदा आपण ते पाहूया, परंतु तत्पूर्वी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती असेल, आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
भीमा तुझ्या नगरीत बावळे फिरू लागले, भीमा तुझ्या नगरीत बावळे फिरू लागले. कमवलेल्या भाकरीवर हे कावळे चरू लागले. तू कमवलेल्या भाकरीवर कावळे चरू लागले. अरे एका माग एक पळती तुकड्याच्या घासाला, एखाद्या बोकांडी एक लागला फासाला. भीमा तुझ्या चिले पिले उपाशी मरू लागले, भीमा तुझ्या चिले पिले उपाशी मरू लागले. तू कमावलेल्या भाकरीवर हे कावळे चरू लागले.